नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण पाणीपुरीचे दोन्ही प्रकारचे पाणी येथे अगदी साध्या, सोप्या आणि सहज पद्धतीने पाहणार आहोत. अगदी 5 ते 10 मिनिटात दोन्ही पाणी रेसिपी कशा करायच्या, गोड पाणी आपण चिंच न भिजवता येथे झटपट असं तयार करणार आहोत. तर recipe नक्की पूर्ण पहा. पाणीपुरी ही ठेल्यावर जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी अगदी फ्रेश या पद्धतीने पाणी बनवलं तर ते 2 ते 3 दिवस सहज टिकतं आणि मुलं त्याचा जास्त असा आनंद घेऊ शकतात. तर सर्वप्रथम येथे मी चिंच घेतलेली आहे. ही 1 वर्षापूर्वीची चिंच प्लास्टिकच्या बरणीमध्ये अगदी व्यवस्थित अशी टिकलेली आहे. ही आपल्याला जेवढी लागेल तेवढी काढून घ्यायची. गॅसवर पातेले ठेवून त्यामध्ये 1 ग्लास पाणी येथे आपल्याला घालून घ्यायचं. पाणी घालून घेतल्यानंतर यामध्ये चिंच घालून घ्यायची. त्यानंतर गूळ आपण आपल्या आवडीनुसार घालून घेऊ शकतो. त्यानंतर गॅस मोठा करून याला एक उकळी आणून घ्यायची. छान अशी उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा. हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिंच न भिजवता या पद्धतीने जर गोड पाणी केलं तर अगदी 2 मिनिटात हे पाणी तयार होतं. अगदी चिंच छान अशी भिजली जाते. गोड पाणी तयार होईपर्यंत येथे आपण तिखट पाण्याची तयारी करून घेतली. त्यासाठी येथे मी कोथिंबीर काढून घेतलेला आहे, एक हिरवी मिरची, एक लसूण पाकळी आणि थोडासा पुदिना घेतलेला आहे. आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे सर्व साहित्य घालून घ्यायचं. मिक्सरला एक फिरकी मारून घ्यायची. त्यानंतर थोडंसं पाणी घालून याचं छान अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. त्यानंतर पाणी वाढवून याची छान पातळ अशी पेस्ट करायची. आता एक बाउल किंवा डिश घेऊन त्यामध्ये मोठ्या चाळणीने हे गाळून घ्यायचं. आता या पाण्यामध्ये आपल्याला काही साहित्य घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर येथे मी जिरेपूड घालून घेत आहे. त्यानंतर आपल्याला चाट मसाला यामध्ये आवडीनुसार घालून घ्यायचा. सर्व जिन्स घातल्यानंतर हे व्यवस्थित छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता येथे आपल्याला पाण्याचा कलर थोडासा काळसर दिसत आहे, तो जाण्यासाठी यामध्ये 3 ते 4 थेंब लिंबूचा रस पिळायचा, म्हणजे पाण्याचा कलर अजिबात काळसर पडत नाही. पाणी संपेपर्यंत ह्या पाण्याचा कलर असाच हिरवागार राहतो. तुम्ही पाहू शकता अगदी हिरवागार असा कलर याचा तयार झाला. आता आपल्याला पुन्हा यामध्ये थोडंसं काळं मीठ घालून घ्यायचं आहे, त्यामुळे अजून छान अशी टेस्ट लागते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि एकदा चव घेऊन पाहायची. तुम्हाला गरज वाटल्यास यामध्ये अजून साहित्य तुम्ही ॲड करू शकता. हे पहा, पाण्याचा कलर अगदी हिरवागार असा आलेला आहे. ही टीप नक्की फॉलो करा. त्यानंतर आता गोड पाण्यासाठी पुन्हा तेच मिक्सरचं भांडं छान असं स्वच्छ करून घेतलं. त्यामध्ये आपण 1 वाटी साखर ॲड केली. आता मिक्सरला छान अशी फिरकी मारून याची पेस्ट तयार करून घेतली. एक डिश घेऊन त्यावर चाळण ठेवून आपल्याला हे चिंच पाणी छान असं गाळून घ्यायचं.
पाणी गाळण्यासाठी आपल्याला नेहमी मोठी चाळण येथे वापरायची आहे, त्यामुळे पाणी छान असं गाळलं जातं. आता हे पहा, अगदी आपण 2 मिनिटात ही शिजवून घेतली आणि येथे चिंच पाणी अगदी झटपट असं तयार करून घेतलं. तुम्ही पाहू शकता की चिंच अगदी छान अशी भिजली गेली आहे. हे चिंच पाणी सुद्धा 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये छान असं टिकतं आणि तुम्ही या पद्धतीने अगदी झटपट असं हे चिंच पाणी अगदी 2 ते 3 मिनिटात तयार करू शकता. तर ही ट्रिक नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. चिंच भिजवायला जेवढा टाइम जातो तेवढ्या टाइमाच्या अगदी 5 मिनिटाच्या आत तयार होतं. तर ही ट्रिक नक्की करून पहा. मिक्सरला फिरवल्यामुळं यामध्ये चिंचेचा जास्त चोथाही राहत नाही. हे पहा, आता फक्त मिक्सरच्या भांड्यात एक अर्धी वाटी पाणी घालून घेतलं आणि ते पाणी आपण यामध्ये ॲड केलं, त्यामुळे हे पाणी अगदी घट्टसर मुलांना आवडेल असं हे पाणी आपण येथे तयार करून घेतलं. आता याची चव अजून वाढवण्यासाठी यामध्ये मी थोडासा चाट मसाला घालून घेत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातला तरी चालेल. दोन्ही पाणी आपले येथे तयार झाले. एका तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. नंतर या पद्धतीने आपल्याला तिखट पाण्यामध्ये बारीक शेव आणि तिखट बुंदी घालून घ्यायची आहे. हे पहा, आपले दोन्ही पाणी छान असे तयार झाले आहेत. पाणीपुरीची पुरी recipe मी घरीच तयार केलेली आहे. पुन्हा नक्की डिटेलमध्ये पाणीपुरीची पुरी recipe मी तुम्हाला नक्की देईल. तर सर्वप्रथम एका पुरीमध्ये आपण तिखट पाणी आणि एका पुरीमध्ये गोड पाणी घालून घेणार आहोत. अगदी मस्त जशी ठेल्यावर भेटते तसंच हे पाणीपुरीचं पाणी आपण घरच्या घरी तयार केलं आहे. अगदी 2 ते 3 दिवस हे सहज फ्रीजमध्ये टिकतं. मुलं तर हे अगदी आवडीने मनसोक्त पाणीपुरी घरच्या घरी खाऊ शकतात. तर ही recipe नक्की करून पहा. recipe जर आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.